थायलंड येथील भंतेंना कठीण चिवरदान देण्याच्या कार्यक्रमाचं बॅनर संभाजीनगरच्या बौद्ध लेणी क्रमांक 7च्या परिसरात लावण्यात आलं होतं. मात्र हे बॅनर 2 वेळा फाडण्यात आलं. याबाबत भंते अभयपुत्र यांना जाब विचारला आहे. यावरूनच समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे आणि भंते अभयपुत्र यांच्यात वाद निर्माण झाला आहे. मी स्वतः उपासक असून बुद्धाच्या मध्यम मार्गानं हा वाद मिटवण्यासाठी तयार असल्याचं स्पष्टीकरण संबोधी अकादमीचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिले आहे. पाहूया पत्रकार परिषदेत भीमराव हत्तीअंबीरे काय म्हणतायत ते.
तो कोणी सहन करत नाही.
एवढं मोठं प्रकरण आहे ना हत्तीअंबीरे साहेब, एवढं मोठं बॅनर फाडलं म्हणून तुम्ही त्याचा इश्यू इतका मोठा केला की विहार तोडून टाकू, असं होतं का?
मध्यम मार्ग जो आहे त्याच्यासाठी मी विहार, तुम्ही मध्ये बोलायला, विहार तोडू ही भीमराव हत्तीअंबीरेची मागणी नाही आहे.
विहार मीन्स ते विहार म्हणजे तिथं जे काही इमारत आहे
जे काही आहे ते माझी मागणी नाही आहे. मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला.
ही टोकाची भूमिका नाही तुमची. तुम्ही सामंजस्याने घ्यायला पाहिजे ना बुद्धाचा मध्यम मार्ग.
सर, मला एक विचारायचं आहे.
हो. नंतर 20 तारखेला माझा वाढदिवस होता. माझ्या कार्यकर्त्याने लेणी संवर्धन मंडळ म्हणून एक बॅनर लावलं वाढदिवसाचा, आणि ते बॅनर मग 4-8 दिवस होतं. मग एका कार्यकर्त्याला सांगितलं, आमच्या महेंद्रला, की ते बॅनर काढून टाका. मग त्यांनी मला सांगितलं बॅनर काढायला. तर साहजिकच म्हणलं कशासाठी काढायचं बॅनर, बरोबर आहे ना? रस्त्यावर आपण महिना महिना कोणाच्या जागेवर लावल्यावर तर ठीक आहे, रस्त्यावर जे बॅनर महिना महिना राहतं तर का काढायचं म्हणजे? ते सुद्धा बॅनर त्यांनी स्वतः फाडून टाकलं. महापालिकेच्या तिथं मोठा CCTV आहे महापालिकेला, आमच्याकडला CCTV जरा दूर आहे. तर मग मात्र मी त्यांना बॅनर फाडल्याचा जाब विचारलेला आहे आणि मी त्याच्यापासून बाजूला जाणार नाही. मी जाब विचारलेला आहे म्हणजे आहे, कारण 2 वेळा बॅनर फाडलं आणि ते ज्या बॅनरवर ज्या जागेवर लागलेलं होतं ती आनंद लांजेवारच्या बापाची जागा नाही आहे. मी त्या कॅसेटमध्ये पण म्हणलोय, फोनवर पण म्हणलोय, आता पण मी म्हणतोय तुमच्या प्रेसमध्ये सुद्धा, कारण कोणी कोणाला बॅनर फाडण्याचा अधिकार दिलेला नाही. त्याच्यानंतर त्यांनी 30 मिनिटात माझं त्यांच्याशी बोलणं झालं. 30 मिनिटाची ऑडिओ कॅसेट त्यांनी समाज माध्यमावर पब्लिश केलेली नाही. त्याच्यातली एडिट करून 8 मिनिटाची जेवढ्या मी त्याला शिवा दिल्यात तेवढ्याच दिल्यात, त्यांनी मला शिवा दिल्यात ते त्यांनी काहीही केलेलं नाही. त्याच्यामुळे आणि तुम्हाला पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की चिवर घातलं म्हणजे माणूस खूप मोठा होतो आणि त्याला 100 गुन्हे माफ आहेत असं कुठेही CRPC मध्ये नाही आहे. त्यांच्याबद्दल तर तुम्ही इथं शहरामध्ये इतिहास काढा, एका माणसाची तुम्हाला सांगतो की या शहरामध्ये एका माणसाची बायको त्यांनी पळून आणलेली आहे. बायको सुखी संसार होता, नवरा बायको, मुलगा आणि मुलगी असे 2-4 जणांचं कुटुंब होतं. मुलगा आणि पोरग त्या माणसाजवळ आहे, त्याची बायको आणि मुलगी ह्यांच्याकडे आहे. तिला चिवर घालून त्याच विहारामध्ये जिथं ते राहतात तिथं त्या विहार म्हणतात त्या कुटीमध्ये ठेवायचे. मी सांगितलं भीमराव हत्तीअंबिरेंनी की भंतेजी इथे ते माताजी तुम्ही एकाच कुटीत कसे काय राहताय, ती दुसरी कुटी बाजूला तिथे बांधा. त्याला मी मदत करून कुटी बांधून दिली. त्या त्या माताजी ज्या काही बिचाऱ्या होता त्या त्यांना तिथं ठेवलं आणि त्यांना पुन्हा आता चिवर काढून तिथेच पहाडसिंगपुऱ्यामध्ये ठेवलं. आणि कुठलाही भंतेजी आता ते भंतेजी आईसोबत राहतो. आता तुम्ही गेला तर तिथं पंडित ते सुंदर होतं. त्याच्यामध्ये जिथं कोठी आहे ते आनंद लांजेवार उर्फ अभयपुत्र, त्यांची पण त्या काळात मदत झाली, आमच्यासोबत होते. त्याच्याबद्दल मला इथे सांगायला काही अजिबात काही शंका घेण्याचं कारण ते आहे, त्यांनी पण आम्हाला मदत केली. आणि मग असं झाड वाढत आहेत. आम्ही नंतर छोटे झाड वाढले लावले तर त्याला वाढ भरण्यासाठी खूप मेहनत लागते, म्हणून आम्ही राजमुद्रीवरून ट्रकचे ट्रक झाड आणले, मित्रांनी मदत केलं. आणि 5-5 वर्षाची वाढलेली झाडं आणल्यामुळे आता त्याला तुम्ही जर तिथं गेलात तर डोंगरामध्ये फळं आणि फुलं आलेली दिसतील. मग झाडं वाढले. मागच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये थायलंडवरून मला फोन आला की या संभाजीनगर शहरामध्ये आपल्या जुन्या औरंगाबाद की कठीण चिवरदानचा कार्यक्रम घ्या आणि ज्या ठिकाणी 1500 उपासक रोज येतील असं विहार निवडा. तर माझ्या डोक्यात एकच विहार होतं की जिथे 1500 लोक रोज येतात. आपल्याला माहिती आहे बुद्ध लेणीवरचं विश्वनाथ मोदी महास्थवीर यांचंच विहार होतं की जिथं रोज लोक येतात, लेण्या पण आहे आणि लोक पण येतात. मग मी ते विहार निवडलं आणि त्याचं डिजिटल बॅनर लावलं. तेव्हा हे आनंद लांजेवारांचा फोन आला मला की तुम्ही माझ्या इथे राहता आणि माझ्या विहारात कार्यक्रम नव्हता ठेवता, तिकडे का ठेवलं? मी त्यांना नम्रपणे म्हणलं, भंतेजी इथे विहार काही आहे का, इथं कोण येतं का रोज, काही होतं का इथं पूजा अर्चा वगैरे? तर त्यांनी मग सांगितलं आणि मला सांगितलं की त्यांनी या शहरामध्ये एक पण भिक्खू असा नाही की विनयशील आहे आणि कोणाला कठीण चिवरदानची माहिती तरी आहे काय म्हणे, मी एकमेव माणूस विनयशील आहे म्हणे. तर मग मी म्हणालो, मी म्हणालो की भंतेजी तुम्ही किती विनयशील आहेत, ते माझ्याकडे व्हिडिओ आहे, पाठवू का म्हणलं तुम्हाला. आणि माझ्याकडे एक व्हिडिओ होता, ते त्यांना पाठवला. मग त्यांना पाठवल्यावर प्रतिक्रिया काय त्यांच्या त्यांच्या झाल्या असतील, पण त्या रात्री त्यांनी कार्यक्रमाच्या रात्री 10 बाय 20चं बॅनर, ज्याच्यामध्ये भगवान बुद्धाचा, बाबासाहेबाचा फोटो होता, थायलंडच्या भंतेजीचा फोटो होता, विशुद्धानंद बोधीचा फोटो होता, माझा फोटो होता, असं स्वतः रात्री पाडलं ते कार्यक्रमाच्या आदल्या रात्री. मग आम्ही शांततेने घेतलं नवीन बॅनर, आणि ते बॅनर म्हणे या भागात सुद्धा लावायचं नाही. मग आम्ही त्या हॉटेलच्या साईडला लावलं, तिकडच्या साईडला लावायचं तर होतंच बॅनर, तिकडल्या साईडला बॅनर लावलं.